इथला असणारा हिंदू धर्म खतऱ्यामध्ये नाहीये, खतऱ्यामध्ये जे आहे आरक्षणवादी खतऱ्यामध्ये आहेत, हे आपण असणारा लक्षात. आम्ही म्हणतोय लढू, एकत्र मिळून ह्यांना कायमचं पहिल्यांदा गाडू आणि मग आपण आपसामध्ये लढत बसू. काँग्रेस असेल हे हरलेलं सैन्य आहे, शरद पवार त्याच्यापेक्षा हरलेलं सैन्य आहे. जो जो कार्यकर्ता स्वतःला फुले शाहू आंबेडकरवादी असं म्हणतो त्यांनी मनाशी खूनगाठ घातली पाहिजे. आणि म्हणून म्हटलं की जिंकायचं असेल तर पहिल्यांदा डोक्यामध्ये आराखडा पाहिजे, जिंकायचं असेल तर पहिल्यांदा डोक्यामध्ये आराखडा पाहिजे. आणि तो आराखडा काय, ते या देशामधला असणारा वंचित, या देशामधला असणारा वंचित, मग त्याची जात कुठला, धर्म कुठला हा मला माहित नाही. इथला असणारा आरक्षण उपभोगणारा वर्ग, त्याची जात कुठला, त्याचा धर्म कुठला ह्याची मला पर्वा नाही, परंतु हा माझ्या लढ्यातला सोबती आहे. तो जसा आहे तसा मी त्याला स्वीकारेन, तो जसा आहे तसा मी त्याला स्वीकारेन, त्याच्या विचारासकट, त्याच्या संस्कृतीसकट मी त्याला सारा स्वीकारणार आहे. आणि हा स्वाभिमानाचा लढा महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब, महात्मा गांधी यांचा विचाराचा लढा हा कायम राहील, हा कायम राहील, हा कायम राहील. आणि गोडसे, हेगडेवार, गोलवलकरांचा वाद या मातीमध्ये कायमचा मी गाडून टाकेन, हा विश्वास माझा तिथे असला पाहिजे. हा विश्वास आपल्याकडे असला पाहिजे. आणि हा विश्वास बाळगायचा असेल तर तो माझ्याकडे येतोय की हे वाट न पाहण्यापेक्षा मी त्याच्याकडे गेलो पाहिजे. ही माझी भूमिका आहे, कार्यकर्त्याची असली पाहिजे, फुले शाहू आंबेडकरवाद्याची असली पाहिजे. आणि हा पायंडा आपण ज्यावेळेस पाडू, हा पायंडा ज्यावेळेस आपण इथे पाडू त्यावेळेस आपण लक्षात घ्या, हा विजय आपला झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवा. पण मी घरात बसून पण मी घरात बसून नुसता जप करत राहिलो तर माझा जप माझ्या पुरताच, माझा जप माझ्या पुरता, माझा जप काय चाललाय बाहेरच्याला माहित नाही आणि बाहेरच्याला मी काय करायला मागतोय त्याची माहिती नाही. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या फुले शाहू आंबेडकर वाद्याने त्याच्या आजूबाजूची असणारी तीन ते चारच गावं घ्यावी, जास्ती घेऊ नये. त्यांनी चारच गावे आप गावं आपल्या बाजूची घ्यावी आणि चारी बाजूने चारी गावं घेऊन त्यांनी असणारं हा सरळ सरळ भेटलं पाहिजे की इथे नथुराम गोडसे, गोलवलकर, हेगडेवार यांचा विचार तुम्हाला पाहिजे की या देशामध्ये महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांचा विचार पाहिजे, याची ठरवण्याची वेळ आली. ही ठरवण्याची वेळ आलेली आहे. खतऱ्यामध्ये इथं हिंदू धर्म नाही. मुसलमान जसं म्हणतो की मेरा धर्म खतरे में है, तसं इथल्या असणारा हिंदू धर्म खतऱ्यामध्ये नाहीये. खतऱ्यामध्ये जे आहे आरक्षणवादी खतऱ्यामध्ये आहेत, हे आपण असणारं लक्षात घ्या. मग तो आदिवासी आरक्षणवादी असेल, तो इथला दलित आरक्षणवादी असेल, तो इथला असणारा ओबीसी आरक्षणवादी असेल किंवा इथे असणारा गरीब मराठा जो आरक्षणवादी आहे तो खतऱ्यामध्ये आहे, हे आपण असणारं लक्षात घ्या. खतरा इथे धर्मावरती नाही आहे. खतरा जो आहे तो इथल्या आरक्षणवरती आहे. खतरा जो आहे तो इथल्या असणाऱ्या राजकीय परिस्थिती बदलली आहे त्याच्यावरती आहे, हे आपण लक्षात घ्या. बिहारच्या जातीय जनगणनेतून माहिती काय आली तर माझ्या दृष्टीने एक सगळ्यात महत्वाची बातमी आहे, माहिती आली ती म्हणजे कुठलाही समाज कुठलाही समाज दहा टक्क्याच्या वरती नाही, सगळे दहा टक्क्याच्या आतमध्ये. कुठलाही समाज दहा टक्क्याच्या वरती नाही, सगळेजण दहा टक्क्याच्या आतमध्ये आहे. आणि म्हणून सहजीवनाशिवाय एक जातीय चालत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एका जातीची सत्ता असा कालखंड संपलाय. इथल्या असणारे आर एस एस आणि मोदी जे जातीय गणगणनेला विरोध करत होते, त्याचं कारण की इथल्या साऱ्या समूहाला हे कळता कामा नये की इथला असणारा वेगवेगळा समूह किती टक्के आहे. आणि बिहारच्या जात गणनेतून स्पष्ट आलं की कुठलाही एक समूह हा दहा टक्क्याच्या वरती नाही. आणि जिंकायचं असेल तर किती टक्के लागतात? एखाद्या उमेदवाराला एका मतदारसंघामध्ये जिंकायचं असेल तर किती टक्के मतं त्याला पाहिजेत? किती टक्के पाहिजेत? कोणीतरी सांगितलं चाळीस टक्के. धरून चालू चाळीस टक्के लागतात. आता हे जर चाळीस टक्क्याचं गणित आपण असताना बघितलं आणि एक समूह त्या बिहारवरनं दिसते दहा टक्के नाही, त्याला तीस टक्के दुसऱ्याचे आणावे लागतात, त्याला दुसऱ्याचे आणावे लागतात. त्यावेळेस आपण असताना लक्षात घ्या की त्याला एकल्ली जगता येणार नाही, तर त्याला सहजीवनातून जगता येतं, हे आपण असताना लक्षात. या या संविधानाला विरोध जो आहे, इथल्या सर्व राजकीय व्यवस्थेला जो विरोध आहे, तो विरोध एकाच कारणासाठी आहे आणि तो म्हणजे जातीय व्यवस्था एक कल्ली व्यवस्था आहे. जातीय व्यवस्था ही एक कल्ली व्यवस्था आहे आणि या देशामधली राजकीय व्यवस्था ही बहुआयाम व्यवस्था आहे. तुम्हाला एका जातीवरती अवलंबून राहता येत नाही, तर इथल्या असणाऱ्या वेगवेगळ्या समूहाबद्दल तुम्हाला जोडावं लागतं, समजून घ्यावं लागतं, त्याच्याबरोबर बरोबरीनं बसावं लागतं आणि त्याचं सहजीवन आहे. ही लोकशाही सहजीवनाची लोकशाही.
या राजकीय व्यवस्थेला विरोध का? तर ती सहजीवनाची व्यवस्था आहे आणि आर एस एस बीजेपीला ही जातीय व्यवस्था पाहिजे आणि म्हणून तिचा असणारा विरोध. मित्रो, तिसरा विरोध जो आहे या ठिकाणी, इथे कुंभाराचा नगरसेवक होऊ शकतो की न होऊ शकतो, त्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. पण उद्या अध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये कुंभार समाजाचा माणूस उभा राहिला नगराध्यक्षासाठी तर तो होऊ शकतो का? हा फरक आहे अध्यक्षही पद्धतीमध्ये आणि लोकशाहीच्या निवडणुकांमध्ये. अध्यक्षही पद्धतीमध्ये इथला कुंभार असेल, लोहार असेल, सोनार असेल, सुतार असेल, कैकाडी असेल, मांगारुडी असेल, धोबी असेल, परीड असेल, या सगळ्यांना अध्यक्ष होता येत नाही अध्यक्षही पद्धतीमध्ये. पण असणाऱ्या पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये तो वार्डातून निवडून येऊ शकतो आणि वार्डातून निवडून आला तर तो नगर परिषदेचा अध्यक्ष सुद्धा होऊ शकतो आणि म्हणून या व्यवस्थेला विरोध आहे. ही सत्तेतली लढाई आहे. महात्मा फुलेंनी दीडशे वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी या सत्तेच्या व्यवस्थेला काडी लावली, आग लावली. शाहू महाराजांनी त्याच्यात तेल ओतलं, जळत ठेवलं. महात्मा गांधींनी असताना इथल्या सामान्य माणसाला लढायला शिकवलं आणि संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी ही वर्ण व्यवस्था कायमची गाडून टाकली आणि सर्वसामान्य माणसाला अधिकार दिला. अशी परिस्थिती. मित्रो, ही टिकवणं आपली जबाबदारी, ही टिकवणं आपली असणारी जबाबदारी आहे. आम्ही काँग्रेसवाल्यांना विचारतो, तुम्ही जेव्हा असणारा वंचित बहुजन आघाडीची युती करत नाही त्यावेळेस तुम्ही असणारा महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी ह्या विचाराचे नाही, तर तुम्ही असणारा नथुराम गोडसे, हेगडे आणि गोलवलकर यांच्या विचाराचे आहात, हे आपण असताना लक्षात घ्या. ही विचारांची लढाई आहे. आम्ही म्हणतोय लढू, एकत्र मिळून ह्यांना कायमचं पहिल्यांदा गाडू आणि मग आपण आपसामध्ये लढत बसू. येणारा काळ ठरवेल की कोण कुठल्या बाजूला आहे. तुम्ही मोदीच्या इशाऱ्यावरती नाचता की आम्ही मोदीला असणारा गाडतो, हा त्याच्यातला भाग आहे. अजून एकही असणारा काँग्रेसवाल्यांची टीका मी मोदीवरती बघितलेली नाही. किंवा मोदीचा असणारा जे काही कॅग म्हणजे असणारा सेंट्रल अकाउंट एजन्सी जी आहे, केंद्रामधलं जे ऑडिट डिपार्टमेंट करतं, त्यांनी असणारा आता रस्त्यामध्ये जे घोटाळे झाले त्याचा उल्लेख केला, काँग्रेसवाले त्याचा उल्लेख करायला तयार नाही. का का काँग्रेसवाल्यांना सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही आमच्या घोटाळ्याबाबतीत बोललात तर याद राखा तुम्हाला आम्ही तिहार जेल दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तेरी बी चूप मेरी बी चूप, प्रोफेसर आपला गपचूप, वर्गाचं जे व्हायचं ते होईल, शिकायचं असेल तर पोरगा शिकेल, नाही शिकायचं असेल तर नाही शिकेल. तेव्हा ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेशी आपल्याला सर त्या ठिकाणी लढायचं आहे. काँग्रेस असेल हे हारलेलं सैन्य आहे, शरद पवार त्याच्यापेक्षा हारलेलं सैन्य आहे, त्याच्यापेक्षा हरलेलं सैन्य आहे. आणि या सगळ्यांना आम्ही असणारा म्हणतोय, अरे या मोदीला आम्ही घ्यायला तयार आहोत, तुम्ही आमच्या बरोबर या, मोदीला चित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे लक्षात घ्या. आज जे असताना मनोज जरांगे पाटील जे उपोषणाला बसलेत, दोन वर्षापूर्वी असाच सकल मराठ्यांचा मोर्चा निघाला.
असाच सकल मराठ्यांचा मोर्चा निघाला आणि त्याच्या विरोधात की आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण द्या अशी सकल मराठा समाजाची मागणी होती आणि त्याच्या विरोधात ओबीसीने जे असणारा पवित्रा घेतला की आमच्या ताटामध्ये आम्ही कोणाला घेणार नाही. त्या सकल मराठा नेतृत्व करणारे जे होते त्यांना आम्ही असं म्हटलं, कोणाच्या ताटातलं तुम्ही मागू नका, तुम्ही तुमचं वेगळं ताट मागा, तुम्ही तुमचं वेगळं ताट मागा. सकल मराठा समाजाने त्यावेळेस स्वतःचं असताना आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलं नको, आमचं वेगळं ताट पाहिजे, आणि पण ओबीसीचं वेगळं ताट आणि सकल मराठ्यांचं वेगळं ताट हे व्यवस्था निर्माण करता येते, ही भूमिका आपण ह्या ठिकाणी घेतली. ओबीसी जे आहेत आणि सकल मराठा जे आहेत आमने सामने आले. यांनी दोन लाखाचा मोर्चा काढला तर त्यांनी तीन लाखाचा काढला, त्यांनी तीन लाखाचा काढला तर यांनी पाच लाखाचा काढला. दंगल कधी होईल याची मा जाणीव नव्हती. आणि या महाराष्ट्रातले भले भले नेते, या महाराष्ट्रातले भले भले नेते कुठल्या बिळात जाऊन शिरले होते कोणाला माहिती, कुठल्या बिलात शिरले होते कोणाला माहिती नाही. दंगल होण्याची परिस्थिती होती. शेवटी वंचितनीच भूमिका त्या ठिकाणी घेतली, शेवटी वंचितनीच भूमिका त्या ठिकाणी घेतली की मागणी मागण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे, मागणी मागण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे. तो अधिकार कुठलाही समूह शिक कुठलाही समूह हिसकावून घेऊ शकत नाही. पण आरक्षणाच्या संदर्भातलं म्हणायचं असेल तर मराठा समाजाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे, तरच इथला असणारा आरक्षणाचा प्रश्न निकाली. मी आज इथला असणारा मराठा समाजाच्या नेत्यांना आवाहन करतोय, सत्तेवरती बसलेला सुद्धा मराठा, मुख्यमंत्री सुद्धा मराठा, मागणी सुद्धा मराठा समाजासाठी, मग तोडगा का नाही? तोडगा का नाही? सत्तेवरती बसलेला मराठा हा निजामी मराठा आहे, सत्तेवरती बसलेला मराठा हा निजामी मराठा आहे. तो इथला देशमुखी आहे, जागीरदार आहे, इनामदार आहे, कुलकर्णी आहे, ह्या सत्तेशी जोडलेला असणारा आहे. आणि रयतेतला जो मराठा जो शिवाजी महाराजांबरोबर होता त्या कालावधीमध्ये ना जागीरदारी होती, ना इनामदारी होती, ना देशमुखी होती.
या जागीरदार, इनामदार, देशमुखी असलेल्या मराठ्यांना असं वाटतंय की या गरीब मराठ्याला आपण जर आरक्षण दिलं, या गरीब मराठ्याला आपण असणारं आरक्षण दिलं आणि उद्या तो सत्तेमध्ये आला तर आपली सत्ता हातातून जाईल आणि म्हणून हा गरीब राहिला पाहिजे, अशिक्षित राहिला पाहिजे. म्हणून फक्त जे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवाराच्या माईक वरनं फक्त जाऊन यायचं, फक्त जाऊन यायचे, अशी जी मानसिकता आहे त्या मानसिकतेतून इथल्या असणाऱ्या गरीब मराठ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जाते अशी असणारी परिस्थिती. मी या सगळ्या समूहाला आवाहन करतोय की तोडगा काय तो मी इथे सांगणार नाही. तू वंचित बहुजन आघाडीला सत्ता द्या, आम्ही तोडगा मांडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. तो तोडगा आम्ही मांडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून उद्याची असणारी ही लढाई एका बाजूला आरक्षण विरोधी आणि दुसऱ्या बाजूला आरक्षणवादी ही आहे. आपण जर आरक्षणवादी असाल तर सर्व आरक्षणवाद्यांना एकत्र करण्याची जबाबदारी ही फुले शाहू आंबेडकर गावागावातला कार्यकर्ता करेल, हे आवाहन मी त्याला करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.